सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. माझा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की इथे बघू शकता, भरपूर ठिकाणी पूर्णपणे करून खाणाऱ्यांची हे उद्ध्वस्त केलं जाते. माझ्या महानगरपालिकेला एकच प्रश्न आहे की बाबा, जर इथून तुम्ही प्रत्येक वेळेस येता आणि काढून तुम्ही फेकत असताल तर त्या गोरगरीब जनतेला एकदा तुम्ही सांगून टाका की तर कायमचं लावू नका तुम्ही, आम्ही प्रत्येक वेळेस इथे कार्यवाही करतो. तर इथे काही जनता आहेत, तर त्यांच्याशी आपण थोडंफार बाईट घेऊ. तर
या ठिकाणी आहे ना, बालेवाडी बाणेर प्रगती एरिया आहे, त्यामुळं बरेचसे म्हणजे गरीब वर्ग या ठिकाणी रोजीरोटीसाठी आलेला आहे. आणि इथं काही ठिकाणी म्हणजे काहींचे भाजीचे स्टॉल आहेत, काहींचे म्हणजे खाद्यपदार्थाच्या विक्रींचे स्टॉल आहेत. तर या ठिकाणी काय होतं, मूठभर जे राजकारण चाललंय या ठिकाणी, आता कॉर्पोरेशनवर नगरसेवकांचं राज्य नाहीये, प्रशासक नेमलेला आहे. तर हे जे निवडणुकीतले इच्छुक उमेदवार आहे, एकमेकांवर कुरघोडी करण्यासाठी कायम इथं तक्रारी करत असतात दसरा चौकात. आणि ही सदरची जागा ही माझी वडिलोपार्जित जागा आहे. या ठिकाणी अनेक वेळा आमच्या नावाच्या पोलीस कंप्लेंट्स खोट्या झालेल्या आहेत आणि या ठिकाणी बरंच काय होतं इथं. आणि एक कॉर्पोरेशनच्या अधिकाऱ्याने असं सांगितलंय की बिल्डरला आम्ही इथला ताबा देणार आहे. ऍक्च्युली बिल्डर आणि आमचं या जागेच्या संदर्भात कॉम्प्रोमाइजची बोलणी झालेली आहे यापूर्वी. कॉम्प्रोमाइज काय झालेलं नाही. आणि या जागेच्या संदर्भात दोन
म्हणजे अजून पण हे जागा तुमच्या ताब्यातच आहे?
आमच्या ताब्यात आहे. जरी बिल्डरचा सातबारा केलेला असला, त्यांनी काही महसूल विभागातील अधिकाऱ्यांना हाताशी धरून कॉम्प्रोमाइज करून त्यांनी सातबारा केलेला असला तरी सदर सातबारा विरुद्ध आम्ही दाद मागणार आहोत लगेच. आणि जरी हे झालं म्हणजे सातबारा झाला तरी आमच्या पोझिशन मध्ये सदरची जागा आहे. सदरच्या जागेचे आम्ही ताब्याने मालक आहोत. आणि
जर तुम्ही महानगरपालिकेला जर याबद्दल तुम्ही काही सांगण्याचा प्रयत्न करत असाल तर इथे तुम्ही सांगू शकता.
बरेचदा कॉर्पोरेशनच्या अधिकाऱ्यांशी बोलणी झाली आणि ते म्हणतात तक्रारी येतात. तर आता झालंय काय, बाणेर आणि बालेवाडीमध्ये अनेक ठिकाणी अतिक्रमण किंवा बेकायदेशीर बांधकाम, बेकायदेशीर असे पत्रा शेड्स वगैरे आहेत, तिथं नाही कारवाई करत हे लोक. हे लोक इथंच येतात.
म्हणजे तुमचं म्हणणं एवढंच आहे की कारवाई करायची असेल तर सगळीकडे करा, फक्त गोरगरीब जनता पाहून तुम्ही तिथे करू नका.
हा. आणि ते काही कुठलीच इंटिमेशन देत नाही. आज तर खोदलंय. ऍक्च्युली खोदण्यासाठी महसूल विभागाची परवानगी लागते, तशी कुठली परवानगी या संबंधित अधिकाऱ्यांनी घेतलेली दिसत नाही. कारण मी या ठिकाणी आले आणि त्यांना विचारलं, तुमच्याकडे खोदण्याची परवानगी आहे का? लगेच जेसीबी काढले, लगेच पोलीस फोर्स काढला, लगेच अधिकारी पण पळून गेले इथले. म्हणजे नक्की इथं चाललंय काय? जनतेचं राज्य आहे का गुंडांचं राज्य आहे का मनमानी कारभार आहे प्रशासकाचा?
हा पूर्णपणे जनतेचा संताप दिसतोय. हा पूर्णपणे बघू शकता, हे पूर्णपणे काम केलेलं होतं, तरी पण इथं खोदकाम केलेलं आहे. परत इथे काही होणार आहे काय सांगू शकत नाही. तर हे बघू शकता पूर्णपणे तुम्ही.
तिथे भरपूर काही स्टॉल होते, त्याच्या पण तुम्हाला काही दिवसांनी मी तुम्हाला व्हिडिओ दाखवेल. इथं जर परत लागणार असेल तर ते तुम्ही बघू शकता. हे पूर्णपणे इकडे भाजीपाल्याचे स्टॉल होते इकडे सगळीकडे. तर हे ते पूर्णपणे ओके.
अधिकारी आहे ना, तो सांगतो बिल्डरला आम्ही ताबा मिळवून देणार आहे. हा, तर त्या संबंधित अधिकाऱ्याची चौकशी करून डायरेक्ट, म्हणजे सस्पेंड नाही, डायरेक्ट त्याला डिसमिस करून टाकावं कॉर्पोरेशनच्या सेवेतलं. तो जर अशी लाच घेऊन गरिबांचा असं उद्ध्वस्त, गरिबांचे संसार उघड्यावर पडलेत. आता यांनी खोदकाम केलंय, नळाला पाणी आलंय, पाणी वाया चाललंय तिथं, म्हणजे पूर्ण राडा करून टाकलाय. आणि गरिबांचं म्हणजे रोजी रोटी, त्यांची जे काही हातावर पोट आहे की दिवसभर कमावलं तरच संध्याकाळी ते जेवणार आहेत. हा, त्यांच्या पोटावर हे कॉर्पोरेशन पाय देतय. हा, अशा अशा म्हणजे जे अधिकारी आहेत ज्यांना जनतेच्या भावनांची किंवा गरिबांची काहीच किंमत नाही, त्यांना अशा ठिकाणी काम करायचा किंवा कारवाई करायचा काहीच अधिकार नाही.
हे जनतेचा पूर्णपणे संताप आहे. महानगरपालिकेने हे ऐकून घ्यावी ही माझी पूर्णपणे विनंती आहे. तर तुम्ही कारवाई बघितला असेल तर मी इथेच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.